हो, असा मी आज सकाळपासून टी व्हीवर पाहत आहे. अत्यंत धक्कादायक असा हा अशोकरावांचा निर्णय आहे. अशोक अशोकराव काँग्रेसचे एक मोठे नेते होते. त्यांचे वडील या Maharashtra चे मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री देशाचे होते. स्वतः अशोकराव श जिल्हा आपल्या Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री होते. त्यांनी हा निर्णय का घ्यावा याच्यामागे मला वाटते ईडीशिवाय दुसरा कोणताही मला प्रकार दिसत नाही. त्यांना कित्येक गेल्या काही दिवसापासून सातत्याने ईडीच्या धमक्या, एक तर तुम्ही जेलमध्ये जा किंवा भाजपमध्ये या, हे दोनच ऑप्शन त्यांच्याजवळ त्यांनी ठेवलेले होते असं मला वाटते. तरी मला वाटते अशोकरावनी निधड्या छातीने जेलमध्ये जाणं पसंत करायला पाहिजे होतं, पण भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन त्यांनी स्वतःची तर प्रतिमा आणि त्याच्या कुटुंबाची प्रतिमा तर खालावली आहे. पण तो आम्ही त्यांच्या ह्या निर्णयाचा निषेध करतो आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचा कोणताही नेता, कार्यकर्ता, मोठा नेता किंवा कार्यकर्ता किंवा आमदार जाणार नाही, ही ही आम्हाला अपेक्षा आहे. आता कोणत्या परिस्थितीमध्ये निर्णय घे होतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या देशामध्ये ईडीच्या ईडी आणि सी बी आयच्या मार्फतच आपल्या विरोधी पक्षांना नामोहरण करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. पण याचा काही फरक परिणाम येणाऱ्या लोकसभे आणि विधानसभेच्या निवडणुकीत होणार नाही, कारण की जनता इतकी त्याला कंटाळलेली आहे आणि जनतेला हे असे निर्णय आवडत नाहीत. हे जोर जबरदस्तीने आपल्या डोक्यावर पिस्तूल ठेवून जे निर्णय घेतात ते निर्णय लोकांना आवडत नाही. लोक यांना वाट पाहून राहिले की यांना केव्हा धडा शिकवतात. येणाऱ्या का लोकसभा आणि विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला Maharashtra मध्ये पराभवाचं तोंड पाहावं लागेल, याच्या बाबतीत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आता आमदार रवी राणा हे या देशाचे थोर नेते आहेत अत्यंत, त्यामुळे त्यांना देशाच्या राजकारणाबद्दल खूप मोठी माहिती आहे असं त्यांचा समज आहे. काय हास्यास्पद गोष्ट ते बोलतात, काही म्हणजे काही हवेत फेकायचं आणि लोकांनी ते लोकांनी ते ऐकून घ्यायचं. मला वाटते की कोणी, मी तुम्हाला जसं सांगतो की यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या अत्यंत ज्येष्ठ नेत्या आहेत, त्यांच्या रक्तारक्तामध्ये काँग्रेस आहे, त्यामुळे त्या कुठेही जाणार नाही, कोणीही कुठे जाणार नाही. त्यामुळे अशोकराव चव्हाणला एकट्यालाच तिथे जावं लागेल. आणि रवी राणाचा हे जे विधान आहे ते हास्यास्पद आहे. रवी राणांनी असं असे विधानं करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नये.